नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त चमचमीत आणि चटकदार अशी ही पावभाजी बनवलेली आहे. काही मिनिटातच बनवून तयार होते. तर त्यासाठी ना मी इथे मटार घेतलेले आहे, बटाटे घेतलेले आहे, फ्लावर घेतलेले आहे, बीट घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले ते सर्व भाज्या मी आणि कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेते एक तीन ते चार. तर शिट्ट्या काढून झाल्यानंतर व्यवस्थित भाजी बघू शकता तुम्ही इथं शिट्ट्या झालेल्या आहेत. जर त्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं असेल तर ते काढून घ्यायचं. मग आपल्याला व्यवस्थित पावभाजीची भाजी जे सगळ्या भाज्या आहेत ना ते व्यवस्थित मॅशरने एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जर पाणी राहिलं ना ते व्यवस्थित एकजीव करता येणार नाही, मग पाणी काढून घ्यायचं, मग एकजीव करायचं आणि परत ते राहिले काढलेलं पाणी परत ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी ते पाणी काढलेलं शिजलेल्या भाज्यातलं पाणी ते परत ह्यामध्ये मिक्स करून घेते. तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढी पातळ करू शकता तुम्ही ग्रेव्ही. तर इथे मी गॅसवरती कडे ठेवलेले आहेत, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये दोन बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसणाचं पेस्ट व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरलेले, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी हळद, धने पावडर, लाल तिखट हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यामध्ये मी इथे पावभाजी मसाला ॲड मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी पावभाजी मसाला ॲड केलेला आहे दोन पॅकेट पाचवाले. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला एक दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही भाजीला छान तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला सगळे एक मिक्स केलेले एकजीव केलेल्या भाज्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. त्यामध्ये वरून थोडंसं बटर ॲड करायचं आहे आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची पावभाजीला आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. इथे उकळी आलेली आहे भाजीला, त्यामुळे वरून त्यावरती मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड करून घेऊयात. मस्त चमचमीत अशी आपली ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. काही मिनिटातच बनवून तयार होते. तर हे मी साईडला ठेवते. तव्यावरती मी इथे थोडंसं बटर आणि थोडंसं तेल ॲड करून त्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट मिक्स करून घेते आणि आपले जे लादी पाव असते ते व्यवस्थित त्यामध्ये भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे ना एकदम मस्त लागते पावभाजी आपली. अशा पद्धतीने तुम्ही पाव भाजून घेतलात ना तर खूप छान टेस्टी लागते पावभाजी. तर अशा पद्धतीने मी ते भाजून घेतलेले आहेत. तर इथे मी ताटामध्ये काढूनसुद्धा घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही वरून मस्त असं थोडंसं बटर आणि लिंबू पिळून घ्यायचं मस्त चमचमीत अशी. अशा पद्धतीने आपली मस्त चमचमीत अशी पावभाजी बनवून तयार झालेली आहे. काही मिनिटातच बनवून तयार होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.